आता मी नेहरू नगरला आलोय रेशन कार्डावर माझ्या मुलीचं नाव चढवायला. काय करायचं आता? दहा ते दोन टाईम आहे. तुम्ही आधीच कशाला पाठवला?
हा, मग ते आता कोण कोण नव्हतं म्हणून गेले ते.
मला फॉर्म पाहिजे आता. दहा एक सत्तावन्न झालेत.
बसा, देतील नंतर.
कित कधी नाव चढवण्यासाठी फॉर्म पाहिजे.
काय करायचं फॉर्म?
दहा ते दोन टाईम आहे यांचं आणि हे माणूस आधीच गेला आहे तीन मिनिटापूर्वी.
अहो तीन मिनिटं काय, आता कोण नव्हतं पार्टी म्हणून गेले.
आणि रेशन कार्डच्या ऑफिसला आलो आहे मी आणि कंटिन्यू ती बाई फोनवर बोलते, टाइमपास करत होतात. आणि हे इकडं बघा,
आमची साईट चालू नाही, आम्ही फोनवर नाही बोलत. पार्टी विचारायला फोन केलेला, साईट चालू आहे का?
फोनवर बोलत नव्हतात. अरे डाल दाखवा तुमचा डायल. लवकर फॉर्म पाहिजे मला. फोनवर बोलायला तुम्हाला टाईम आहे, मी फॉर्म मागतोय तर बंद झाले सांगताय.
अहो फॉर्म इथं देणारे असतात.
हां, आणि माझ्यासोबत फोनवर बोलताय तर किती वेळ झाला मी फोन टाइमपास उभा आहे इथे. आता कसा भेटला फॉर्म? एवढा फक्त काम होता छोटासा.
अहो
हां, फोनवर टाइमपास करत बसलात.
अहो तिथं ते साहेब गेले, आम्ही नाही फॉर्म देत, आम्ही ऑनलाईन करतो, आम्ही नाही देऊ शकते.
मग तुम्ही देऊ शकत. माणूस गेला कसा? नाव काय त्या साहेबांचा? साहेबांचं नाव काय?
तिकडे जाऊ, साहेब तेच आहे, जावा तिकडे.
साहेबांचं नाव काय? हेच आहेत का?
हा जावा तिकडे.
तुम्ही बोललात ते गेले म्हणून.
अहो ते साहेब आहेत, ते फॉर्म देणार वेगळे.
बोला साहेब, काय बोलताय?
ते बंद करा ते तुम्हाला कोण सांगितलं पण?
हां, ते बंद. तुम्ही सांगितलं जा म्हणून.
हां,
आधीच गेला, कामाच्या आधी,
तो आता जेवायला बसला, टपाल घेऊन जायचं ना रिझनला.
आधीच्या कामाच्या आधी गेला, काम सोडून.
तिथं कोणी नसते, पार्टी नसते तिथं कोणी.
ओके, ठीक आहे. हा माणूस टाइम सांगत नाही आहे, काय डॉक्युमेंट लागतात ते सांगत नाही आहे, उलट उत्तरं देतोय.
तिथं कसं वाद घातला ना इथं इथं पहिले माझ्याकडे आल्यानंतर मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलं ना पहिला.
वाद घातला म्हणजे फोनवर बोलवते ते. मग म्हणून तिकडे आलो ना, तुमचा याच्यात विषयच नव्हता.
घरचा फॉर्म फॉर्म पण दिला असता, फॉर्म पण दिला असता, फक्त कसं मला सांग ओढून घ्यायचं नाही, पण मला सांगायचं ना.
तुम्ही काय ओढून घेतला तोंडावर? तुम्ही ओढून का घेतला? ही बाई फोनवर बोलते, ती सांगते बंद आहे, दोन वाजे आतमध्ये गेला.
बाई ऑफिस ती बाई तर तुम्हाला मला सांगायचं ना तुम्ही, मी तर बसलो होतो ना.
तुम्ही इथं पाठवलं की नाही?
मी काय सांगतो तुम्हाला, आतून या फॉर्म घ्या. आता तो जेवायला त्याला भेटायचं, त्याला भेटायचं, त्याला सांगायचं त्याला इथं ते फॉर्म फॉर्म तिथं असतो, त्याला सांगायचं असते, त्याला सांगायचं, तो दिला असता फॉर्म त्यांनी.
मग इकडेच आलो ना फॉर्म घ्यायला, तिथं देत नव्हता तुम्ही, मग तिथून द्यायचा ना.
फॉर्म नसतं एवढं मोठं फॉर्म.
कसली आपली माणसं ही. या माणसाला मी विचारतोय की बाबा डॉक्युमेंट काय लागतील त्यासाठी, तर तो सांगतो उद्या ये, आमचा टाईम संपलाय. म्हणजे तो समोर असताना पण टाईम सा डॉक्युमेंट सांगत नव्हता काय लागणार आहे डॉक्युमेंट. म्हणजे त्याच कामासाठी मला उद्या बोलवलं होता. हा फक्त फॉर्म त्या बाईला द्यायचा होता, त्यासाठी ती एवढा टाळाटाळ करत होती, फोनवर कंटिन्यू बोलत होती. तिला बोललो फक्त मला फॉर्म द्या, मी निघतो, म्हणजे उद्या येऊन ते फॉर्म भरून जाईन, परत कशाला फेरी मारायला मला. तर नाही बोलते तो माणूस गेलाय वगैरे असं काय काय बोलायला लागली. त्यामुळे मी फोन चालू केला. गव्हर्नमेंट ऑफिसला जर गेलात ना, फोन चालू करा, त्यांचा बरोबर माज उतरेल.